नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. आणि आज आपण छान चटकदार असा कैरीचा मेथांबा कसा बनवायचा ते बघतोय. तर याच्यामध्ये गोड चव आहे, कडू आहे, खारट आहे, तिखट आहे आणि आंबट आहे. षड्रसांपैकी 5 रस याच्यामध्ये आहेत. तर हा चटपटीत असा मेथांबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया.
तर कैरीचा मेथांबा बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि तोतापुरी आंब्याच्या कैऱ्या आहेत. मस्त टणक अशा कैऱ्या शोधून घ्यायच्या हा मेथांबा बनवण्यासाठी. तर जे कैरीचे गोडाचे पदार्थ असतात ते बनवण्यासाठी शक्यतो मी तोतापुरी आंब्याचा वापर करते, जे चवीला जास्त आंबट नसतात. आता याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि त्याचबरोबर याचं साल देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित साल काढून घ्यायचं, नाही तर मग थोडासा कडवटपणा येतो मेथांब्यामध्ये. इथे मी दोन्ही कैऱ्यांचा साल काढून घेतलेला आहे. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. सो काही काही जण फक्त असं तासून तासून लांबट तुकडे करून घेतात. मी शक्यतो साधारण सिमिलर साईजचे असे छोटे छोटे तुकडे करून घेते, ज्यामुळे तो मेथांबा छान मिळून येतो. तर इथे आपण एकसारखे आणि छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. मस्त कडक आहे आंबा, त्यामुळे कापायला देखील छान जमतंय. मस्त. तर या पद्धतीने आपण सगळ्या कैरीचे तुकडे करून घेऊया. छान मस्त छोटे छोटे तुकडे झालेले आहेत. आणि हा जो बाजूचा भाग कापून झाला की त्याच्यानंतर जे बाठ्याच्या बाजूचा जो भाग आहे त्याचे देखील आपण शक्य तितके तुकडे करून घेणार आहोत. आणि हा बाठा तुम्ही नंतर आमटी विमटीमध्ये वापरू शकता.
तर इथे कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत. ही 1 कप कैरी आहे आणि ही जी दुसरी, सो टोटल 2 कैऱ्यांचे 2 कप कैरीचे तुकडे झालेले आहेत. हे मोजून घ्यायचं याच्यासाठी की त्या प्रमाणात आपल्याला गूळ याच्यामध्ये वापरता येतो, म्हणजे खूप जास्त गोड किंवा आंबटच झालं असं होत नाही. आता फोडणीसाठी इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालायची अर्धा चमचा मोहरी. सगळेच जिन्नस थोडे थोडे घालायचे, खूप घालायचे नाहीत, दाताखाली खूप जास्त आलं नाही पाहिजे. आता मोहरी छान फुलली की याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं. मस्त फुलवून घ्यायची मोहरी. जिरंही छान फुललं की घालायचे अर्धा चमचा मेथी दाणे आणि हे थोडंसं 1 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून याचा स्वाद जो आहे तो तेलामध्ये छान येईल. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत कैरीच्या फोडी, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळ्या बाजूने आपण व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे हे जे मीठ जे आहे ते देखील सगळीकडे लागेल आणि कैरी देखील पटकन शिजेल. ही पूर्ण प्रोसेस आपल्याला मंद अग्नीवर करायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आहे आपल्याला. लोणची, मुरांबा हे पदार्थ अगदी निगुतीने करण्याचे असतात, त्यामुळे छान हळूवारपणे करायचे. आता याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवणं मस्ट आहे, कारण जर झाकण नाही ठेवलं तर जे कैरीच्या ज्या फोडी आहेत त्याचं टेक्स्चर बदलून जातं, त्याला खूप सुरकुत्या येतात आणि मग ते दिसायला चांगली नाही दिसत. म्हणून झाकण ठेवायचं आणि 5 ते 7 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. सध्या आपण 2 ते 3 मिनटं शिजवूया आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा चेक करायचं आहे. एकदा आपण हे पलटून घेऊया, कारण ह्या ज्या फोडी आहेत त्या सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. मस्त. आता सगळ्या बाजूने व्यवस्थित एकदा परतून झालं की परत आपण याला थोडीशी वाफ देणार आहोत, कारण अजून थोडासा वेळ लागेल कैरी शिजायला. टोटल एक 5 ते 6 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. साधारण एक 6-7 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता कैरी थोडीशी ट्रान्सलुसन्स झालेली आहे आणि त्याचबरोबर तिचा कलर देखील थोडासा बदलला आहे. आता आपण एकदाही चेक करूया. तुम्ही बघू शकता प्रत्येक फोड न फोड मस्त मऊसूत शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, आणि इथे गूळ आहे, तर गूळ मी 2 कप कैरीसाठी किंवा 2 कप कैरींच्या फोडीसाठी 1.5 कप गूळ वापरते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि हलवून हलवून आपल्याला याचं दाटसर मिश्रण बनवायचं आहे. घाई करायची नाही अजिबात, कारण कैरीच्या फोडी आपल्या शिजलेल्या आहेत. आता फक्त आपल्याला गुळामध्ये ती कैरी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याचा थोडा जाडसर पाक होईपर्यंत आपण हे शिजवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडं पातळ झालं आहे. अजून थोडी दाटसर कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे, मग आपण हे गॅस बंद करूया. अजून थोडा एक 3-4 मिनटं आपण हे मिक्स करणार आहोत. आणि इथे तुम्ही आता बघू शकता छान अशी दाटसर कन्सिस्टन्सी झालेली आहे. खूप घट्ट कडक होईपर्यंत नाही थांबायचं, नाहीतर मग जेव्हा आपण हे लोणचं खातो तेव्हा मजा येत नाही. सो असंच सैलसर ठेवायचं, कारण थंड झालं की हे अजून थोडं घट्ट होणार आहे जेव्हा त्याची परफेक्ट कन्सिस्टन्सी येईल. तर इथे आपला मस्तपैकी कैरीचा मेथांबा बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे असंच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे हा मेथांबा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि इथे आहे स्वच्छ धुवून व्यवस्थित उन्हात सुकलेली काचेची बरणी, ज्याच्यामध्ये आपण हा मेथांबा भरायचा आहे. तुम्ही आता याची कन्सिस्टन्सी बघू शकता, मगाशी जितका पातळ होता तितका पातळ आता राहिलेला नाही आहे. सो जसजसा वेळ जातो तसतसा हा थोडासा घट्ट होत जातो. तर आता ही जी कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट आहे आणि जेवताना लोणच्यासारखं असं खाता येत आहे. तर या पद्धतीने या सीझनमध्ये हा कैरीचा मेथांबा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या चॅनलवर कैरीच्या बऱ्याच रेसिपी आहेत, उन्हाळी वाळवणाच्या देखील रेसिपी आहेत, त्या देखील नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे दुसऱ्यांना देखील याचा फायदा होईल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत हा कैरीचा मेथांबा नक्की बनवून बघा आणि खात रहा.